ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना व भाजप युतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्या. तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे. चंदगड नगरपरिषद निवडणुकीसाठी शिवसेना व भाजप युती आहे. यामध्ये प्रामुख्याने प्रभाग क्रमांक 2 मधून श्री तेजस गावडे व प्रभाग क्रमांक 7 मधून श्री सागर कांबळे हे शिवसेना पक्षाच्या वतीनं निवडणूक रिंगणात आहेत व इतर सर्व प्रभागमध्ये मित्र पक्ष भाजपचे उमेदवार आहेत. शिवसेना भाजप युतीच्या उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावे असं आवाहन तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे यांनी केलं आहे.
निवगिरे पुढे म्हणाले, मी चंदगड वासियांना व शिवसैनिकांना पुन्हा एकदा आवाहन करतो की शिवसेना पक्षाच्या वतीने इतर काही प्रभागातील उमेदवारांचे अर्ज काही तांत्रिक कारणामुळे व काहींनी जाणीवपूर्वक आपले उमेदवारी अर्ज मागे घेतले नाहीत. शिवसेना पक्षाच्या चिन्हावर काही उमेदवार निवडणूक लढवित आहेत. त्यांचा शिवसेना पक्षाशी काही संबंध नाही. त्या उमेदवारांना पक्षाच्या वतीनं बरखास्त करण्यात आलं आहे आणि त्या उमेदवारांना मी सांगू इच्छितो की आपण पक्षाच्या नियमांचे उल्लंघन करत आहात, त्यामुळे पक्ष तुमच्यावर कायदेशीर कारवाई करू शकतो. त्यामुळे आपण पक्षाच्या कोणत्याही नेत्याचा फोटो, शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे किंवा जिल्हा प्रमुख यांचा फोटो आपल्या बॅनरवर किंवा पाम्पलेटवर वापरू नये. तसेच निदर्शनास आले तर पक्ष तुमच्यावर कायदेशीर कारवाई करेल, असं मी परिपत्रक जारी केलं आहे. आपण सर्वांनी भाजप शिवसेना युतीच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन भरघोस मतांनी निवडून आणावे, असे तालुका प्रमुख निवगिरे यांनी आवाहन केलं. यावेळी उपजिल्हा प्रमुख श्री बाबू नेसरकर, श्री प्रताप उर्फ पिनू पाटील, श्री गजानन पाटील व शिवसैनिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
शिवसेना तालुका प्रमुख चंदगडवासी व शिवसैनिकांना आवाहन करतो की चंदगड नगर परिषदेसाठी शिवसेना महायुतीची युती झालेली आहे आणि या युतीचे प्रभाग क्रमांक 2 व प्रभाग क्रमांक 7मध्ये असे आमचे दोन उमेदवार आहेत. बाकीच्या ज्या काही तांत्रिक अडचणीमुळे ज्यांना माघार घेता आली नाही किंवा वेळेअभावी त्यांना माघार घेता आली नाही, त्या उमेदवारांना मी सांगू इच्छितो की त्यांनी पक्षाच्या विरुद्ध कोणत्याही हे आपल्या पॉम्पलेटवरती किंवा बॅनरवरती पक्षाच्या नेत्यांचा, कुठल्याही जिल्हा प्रमुख किंवा शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे यांचा कोणताही फोटो वापरू नये, नाही तर पक्ष त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करेल.